नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला या अगोदरचे जे युजफुल कंटेंट बनवलेले आहेत ते दाखवते अगोदर. तर बघा, ही साडीपासूनच बनवलेली आहे टिफिन बॅग आणि ही झिपर बॅग आहे. हिला टोटल आपले 2 पॉकेट्स आहे आणि याचा मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा लॉंग व्हिडिओ आपल्या याच varsha fashion या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर नसेल बघितला, नवीन असाल तर हा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघून घ्या. आणि खूप सुंदर अशी आपण ही टिफिन बॅग बनवलेली आहे. बघा, एकाच साडीपासून बनवलेली आहे आणि आतमध्ये आपण राईस बॅगचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर ही पण एका साडीपासूनच बनवलेली आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये बनवलेली आहे ही बॅग पण. आपण हँडबॅग म्हणा, तुम्ही हिचा उपयोग बाजारसाठी पण करू शकता, प्लस राशन वगैरे आणण्यासाठी पण करू शकता. ठीक आहे, तर त्याचबरोबर ही पण एक पर्स आहे आणि हिचा मी कालच हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, याचा लॉंग व्हिडिओ कटिंग आणि स्टिचिंगचा, आणि खूप सावकाश स्टेप बाय स्टेप मी याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण वेलक्रूचा पण वापर केलेला आहे आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. आणि टोटल याला आपले 3 पॉकेट्स आहे, इकडनं एक आहे आणि इकडनं एक आहे. ठीक आहे, आणि खूप मस्त स्टायलिश आणि रेडीमेड टाईपच आपली ही पर्स म्हणा, हँडबॅग किंवा शॉपिंग बॅग बनून तयार झालेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आहे. तुम्ही हा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की आपल्या varsha fashion चॅनलला सर्च करा. मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. या व्हिडिओच्या टायटलवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्याचबरोबर ही पण एक पोटली बॅग आहे आणि ही पण मी एकाच साडीपासून बनवलेली आहे आणि अजून पण ही साडी शिल्लक राहिलेली आहे. म्हणजे हे 4 युजफुल कंटेंट मी एकाच साडीपासून बनवलेले आहे. तर आजचा व्हिडिओ पण आपला ह्या कापडापासून बनवणार आहे मी. फक्त एवढ्याच कापडाचा उपयोग आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि खूप सुंदर एकदम रेडीमेड स्टाईल आपण ही pouch म्हणा, हँडबॅग हे बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॅनव्हास पेपर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे एम्प्टी राईस बॅग किंवा शॉपिंग बॅगचा पण वापर करू शकता. मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी इथे कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला आहे. त्याची मी पूर्ण उंची तुम्हाला माप सांगत आहे. तर हे आहे पूर्ण उंची 11 इंच आणि याची रुंदी आहे 16 इंच. तर 11 बाय 16 इंचाचा मी हा म्हणजे आयताकृती कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला होता. त्यानंतर इथपासून आपण हे अंतर 3 इंच घेतलेलं आहे आणि इकडचं जे अंतर आहे ते 4 इंच घेतले. सेम तसंच इकडचं पण घेतलेलं आहे आणि इथे आपण थोडंसं राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता बरोबर आपण ही जिथे मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपण ही कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, ह्या अशा पद्धतीने इथे थोडंसं आपण कर्व शेप पण दिलेला आहे. त्याचबरोबर मी इथे स्क्रीनवर पण ह्याच्यावर पण तुम्हाला माप लिहून दिलेली आहेत. तर चला आता आपण अशीच कटिंग करून घेऊया.
तर कडेकडेचं अंतर 4 इंच आहे आणि मधला जो आपण कर्व दिलेला आहे हा हे अंतर आहे 8 इंच, म्हणजे मधलं भागाचं हे जे स्पेस आहे कर्व शेपपासूनचं तर ते 8 इंच आहे. तर अशा पद्धतीने मी कॅनव्हास पेपर कट करून घेत आहे. तुम्ही राईस बॅग जर घेतली तरी पण ती अशीच कट करून घ्यायची. पुन्हा हे ब्लाऊज पीसचा कपडा मी ठेवून घेत आहे, तर बरोबर तो असा एक्स्ट्रा आहे, नंतर त्याला आपण इस्त्री फिरून घेणार आहोत. तर मी अगोदर अस्तरची कटिंग करून घेते. तर त्याच अस्तर पण असंच ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे कॅनव्हास पेपर आणि त्यावरती मार्किंग करून बरोबर आपल्याला तिथेच कटिंग करून घ्यायची आहे अस्तरची पण बरोबर ह्याच शेपमध्ये. तर चला मी अस्तर पण कटिंग करून घेते आणि या ब्लाऊजवरती आपण कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने प्रेस करून चिकटवून घेणार आहोत. आणि हे जे एक्स्ट्राचा पार्ट दिसत आहे तो मी पूर्ण कटिंग करून घेत आहे. तर त्यानंतर मी हे अस्तर पण कट करून घेतलेलं होतं, ते पण आपण एकावर एक ठेवून चेक करून घेत आहोत. आणि थोडंसं एक्स्ट्रा अस्तर कट केलेलं होतं मी, तर ते बरोबर आपण ह्याच ब्लाऊज पीसच्या मापावरती कटिंग करून घेत आहोत, म्हणजे परफेक्ट, कुठलंही वाढव कटिंग करणार नाही अस्तर पण, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे समोरासमोरील बाजू अशा पद्धतीने. आणि आता यानंतर आपल्याला म्हणजे राईट साईडलाच त्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा आज तर मी बरोबर ब्लाऊजच्या बाजूने ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला खाली आणि वरच्या बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने. तर कोपरे कोणी असतील तिथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. हातील असा ओपन आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हा पूर्ण पार्ट आपला दोन्ही पण साईडने असा ओपन आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने मध्ये घालून घ्यायचा आहे. आणि ही खूप सिक्रेट टिप्स आहे, यामुळे काय होतं आपली पूर्ण स्टिचिंग अंडरग्राऊंड होती, इनविजिबल, म्हणजे कुठलीही शिलाई आपली बाहेर दिसत नाही. तर बघा बरोबर अर्ध्यामध्येच आपण हे म्हणजे अस्तर आणि ते आतलं जे कापड आहे कॅनव्हास पेपर बरोबर ब्लाऊज पीसचं ओढून घेतलेलं आहे. तर बघा ते अशा पद्धतीने दिसत आहे व्यवस्थित. अगोदर मागे पुढे असेल थोडंफार तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, इकडनं आपण असं मध्ये लोटून घेतलेलं आहे आणि ह्या साईडने आपण हे जे आतले पदर आहेत ते पण घेतलेले आहेत. तर ठीक आहे, बघा तुम्ही अशा पद्धतीने आतला एक पार्ट आणि हा एक पार्ट आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एवढी जागा ओपनच ठेवायची आहे आणि इथपासून तर कडेकडेने आपल्याला पूर्ण अशी स्टिच करून घ्यायची आहे. पूर्ण गोलमध्ये आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे इथपर्यंत आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. ठीक आहे,
तर बघा अगोदर ते आपण जे दोन अस्तर आहेत तेच व्यवस्थित धरायचे आहे. आतला कपडा म्हणजे एका खाली एक आला नाही पाहिजे, मध्ये लोटत लोटत आपण ही स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेली आहे गोल बाजूने आणि बघा तुम्ही बॅक साईडने पण दाखवत आहे मी. आणि एवढी जागा आपण ओपन ठेवलेली आहे जेणेकरून आपल्याला यामधून पलटी मारून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, आपण जो हा ओपन स्पेस ठेवलेला आहे यामधून आपल्याला पूर्ण कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे.
तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा अशा प्रकारे मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेतलेला आहे, व्यवस्थित बघून घ्या. आणि जो ओपन स्पेस दिसत आहे तुम्हाला हा मध्यभागी, तो आपण क्लोज करून घेणार आहोत, म्हणजे की त्यावरती आपण स्टिच करून घेणार आहोत. हा जे ओपन दिसत आहे ते मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती पण स्टिच करून घेतलेली आहे, म्हणजे हा ओपन भाग आपण क्लोज करून घेतलेला आहे. हा कपडा आपण अशा पद्धतीने पलटी मारून घेत आहोत.
आणि वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघता, छान छान कमेंट करता, त्याबद्दल मी सर्व ताईंचे खूप खूप मनापासून आभार मानते.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा कपडा आहे आपला, तर आपण एक फोल्ड करून घेत आहोत
आणि बरोबर कडेकडेने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे अशा दोन्ही पण बाजूने. तर अशी स्टिच केल्यामुळे आपल्या मध्यभागी 3 पॉकेट्स तयार होणार आहेत, ते पण विदाऊट झिपर.
इथे वेलक्रू लावून घेत आहे. तुमच्याकडे जर वेलक्रू नसतील तर तुम्ही असं हे मॅग्नेटवालं हे टच बटन लावलं
तरी पण चालेल. हे पण 10 रुपयाला मिळतं टेलरिंग मटेरियलच्या दुकानात.
ते वेलक्रू अशा पद्धतीने लावून घेणार आहे.
तर बघा बरोबर मध्यभागी ठेवून घ्यायचं आहे आपल्याला वेलक्रू असे आणि बरोबर त्यावरतीच स्टिचिंग करून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि विदाऊट झिपरचं मी हे pouch दाखवत आहे.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी वेलक्रू पण लावून घेतलेलं आहे आणि एकदम रेडीमेड स्टाईल आपलं हे pouch बनवून तयार झालेलं आहे, हँड pouch, मेकअप pouch. तर बघा तुम्ही यामध्ये काही तुमचं सामान पण ठेवू शकता, ATM card वगैरे, कॅश पण ठेवू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही 3 पॉकेट्सचं आपलं हे बनवून तयार झाले आहे आणि या बाजूला तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता, पण सध्या माझ्याकडे मोबाईल नाही दाखवायला दुसरा अवेलेबल, म्हणून मी हा कप्पा एम्प्टीच ठेवलेला आहे. तर बघा आपले टोटल 3 पॉकेट्स असणार आहेत. हा आहे पहिला पॉकेट, हा आहे दुसरा आणि हा आहे तिसरा. अशा प्रकारे आपले 3 पॉकेट्सचं हे pouch बनवून तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे शोचं बटन काही वगैरे लावायचं असेल तर ते पण लावू शकता. आणि फक्त ब्लाऊज पीसच्या उरलेल्या तुकड्यापासूनच आपण हे बनवलेलं आहे. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.